नमस्कार, naukar bharti या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. जिल्हा परिषद भरती प्रक्रिया 2023 अनुषंगाने जी विविध पदांसाठीची भरती प्रक्रिया राबवण्यात आलेली होती त्यासाठीच्या वेळापत्रक निकाल जो आहे तो निकाल जाहीर करण्यात आलेले आहेत. पाहू शकता, प्रत्येक पदासाठीचा जो निकाल आहे जिल्हा परिषद लातूर साठीचा जाहीर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर आज जो निकाल आहे अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदाचा जो निकाल आहे तो जाहीर करण्यात आलेला आहे, चेक केला जाऊ शकतो. त्याचबरोबर जिल्हा परिषद उस्मानाबाद अंतर्गत जी डायरेक्ट रिक्रुटमेंट म्हणजे सरळ सेवा भरती 2023 साठीचा सुपरवायझर अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदाचा निकालसुद्धा जाहीर करण्यात आलेला आहे. जी PDF link आहे, PDF link file check करून डिटेलमध्ये जी result आहे, निकाल जो आहे तो चेक केला जाऊ शकतो. उमेदवारांचं नाव आहे, मार्क्स आहेत, याबद्दलची माहिती देण्यात आलेली आहे डिटेलमध्ये. पाहू शकता, पहिल्यांदा इथे जिल्हा परिषद गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र जिल्हा परिषद लातूर अंतर्गत घेण्यात आलेल्या अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदासाठीची जी कट ऑफ आहे ती कट ऑफ, त्याचबरोबर एकूण ज्या उमेदवारांनी अर्ज केलेले आणि त्या उमेदवारांनी क्वालिफाय झालेले जे उमेदवार आहेत, ॲपियर्ड परीक्षा दिलेली आणि क्वालिफाईड झालेले उमेदवार यांची माहिती देण्यात आलेली आहे. टोटल पाहू शकता 1132 उमेदवार परीक्षेसाठी बसले होते. यामध्ये क्वालिफाईड आहे 310 आणि त्याच्यानंतर ही जी यादी आहे ती देण्यात आलेली आहे. यामध्ये उमेदवाराचं नाव आहे, मार्क्स आहेत, सब्जेक्ट वाईज टोटल मार्क्स, त्याचबरोबर क्वालिफिकेशन आहे, याबद्दलची विस्तारित माहिती देण्यात आलेली आहे. PDF link ZP Dharashiv त्याचबरोबर ZP Latur यांच्या अंगणवाडी पर्यवेक्षिका निकालांचा जो PDF link आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, डाउनलोड करून चेक केलं जाऊ शकतं. याचबरोबर पाहू शकता अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदासाठी जिल्हा परिषद लातूर अंतर्गत घेण्यात आलेल्या भरती परीक्षेसाठीचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कागदपत्र पडताळणीसाठीचं वेळापत्रकसुद्धा जाहीर करण्यात आलेलं आहे, ते सुद्धा चेक केलं जाऊ शकतं. पाहू शकता महिला आणि बाल कल्याण विभाग जिल्हा परिषद लातूर यांच्या अंतर्गत जी घेण्यात आलेली भरती परीक्षा आहे जिल्हा परिषद सरळ सेवा पद भरती 2024 यानुसार मूळ कागदपत्रे पडताळणी 19 जून 2024 रोजी सकाळी 10 वाजता उपस्थित राहण्याबाबत माहिती देण्यात आलेली आहे. यानुसार संदर्भ क्रमांक 1 अन्वये सरळ सेवा भरती 2023 अंतर्गत IBPS कंपनीकडून निकाल प्राप्त झाला असून सदर निकाल हा संदर्भ क्रमांक 2 अन्वये पर्यवेक्षिका पदांची गुणवत्ता यादी अधिकृत संकेतस्थळावर जाहीर करण्यात आलेली होती. आता यानुसार उमेदवारांचे मूळ शैक्षणिक कागदपत्रे व इतर आवश्यक सर्व दस्तावेज तपासणीकरता उमेदवारांना बोलवण्याबाबत अध्यक्ष तथा जिल्हाधिकारी निवड समिती लातूर यांनी मान्यता दिलेली आहे. यानुसार मूळ शैक्षणिक कागदपत्रे व इतर सर्व आवश्यक दस्तावेज तसेच जाहिरातीत नमूद आवश्यक कागदपत्रांचे त्यांची एक प्रत साक्षांकित प्रत 19 जून 2024 रोजी सकाळी 10 वाजता शिवाजीराव पाटील निलंगेकर स्थायी समिती सभागृह, जिल्हा परिषद लातूर येथे न चुकता उपस्थित राहावे. उक्त कागदपत्रे पडताळणीकरता गैरहजर राहणाऱ्या उमेदवारांना निवड प्रक्रियेसंबंधात कोणत्याही प्रकारचा दावा करता येणार नाही किंवा हक्क सांगता येणार नाही, याची नोंद घ्यावी. याबरोबर जी डिटेलमध्ये जी माहिती देण्यात आलेली आहे चेक केली जाऊ शकते. निवड यादीसुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. जिल्हा परिषद सरळ सेवा भरती प्रक्रिया 2023 अंतर्गत अंगणवाडी पर्यवेक्षिका पदासाठी गुणानुक्रमे कागदपत्र पडताळणीकरता बोलवण्यात आलेल्या उमेदवारांची यादी आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे, चेक केली जाऊ शकते. जे उमेदवारांची नावं आहेत त्या उमेदवारांना 19 जून 2024 रोजी कागदपत्र पडताळणीसाठी जिल्हा परिषद लातूर येथे उपस्थित राहायचं आहे. त्याचबरोबर नीटे पाहू शकता, अंगणवाडी पर्यवेक्षिकाचा जो निकाल आहे तो सुद्धा चेक केला जाऊ शकतो. याचवेळी ZP Dharashiv, ZP Osmanabad यासाठीचा जो निकाल आहे तो सुद्धा चेक केला जाऊ शकतो. इथे लिंक देण्यात आलेली आहे, या लिंकवर क्लिक करून जो निकाल आहे तो चेक केला जाऊ शकतो. त्याचबरोबर जे रिक्रुटमेंट टाईम टेबल आहे ते अगोदरच देण्यात आलेलं आहे, ते सुद्धा चेक केलं जाऊ शकतो. ZP भरतीसाठीचे ज्या महत्त्वाच्या अपडेट आहेत त्या अपडेट येथे देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर हे जे निकालाचे PDF link आहेत डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत, डाउनलोड करून चेक केले जाऊ शकतात. अशा पद्धतीने जिल्हा परिषद लातूर अंतर्गत त्याचबरोबर जिल्हा परिषद धाराशिव अंतर्गत घेण्यात आलेल्या अंगणवाडी पर्यवेक्षिका यांचा निकाल, त्याचबरोबर या पदासाठीची जी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कागदपत्र पडताळणी आहे यासाठीचं वेळापत्रकसुद्धा जाहीर करण्यात आलेलं आहे. पाहू शकता आत्तापर्यंत जवळजवळ 15 परीक्षा, 15 भरती परीक्षा विविध संवर्गांसाठी घेण्यात आलेल्या आहेत जिल्हा परिषद सरळ सेवा भरती अंतर्गत. यामध्ये एकूण 15 पदांसाठीचा जो निकाल आहे तो जाहीर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर पुढची प्रोसेससुद्धा जवळजवळ शेवटच्या टप्प्यात झालेली आहे. अशा पद्धतीने राहिलेल्या ज्या परीक्षा आहेत, ग्रामसेवक, आरोग्यसेवक यांची परीक्षासुद्धा 10 जूनपासून सुरू होत आहे आणि त्याचीसुद्धा प्रोसेस लवकरात लवकर पूर्ण केली जाईल. त्याचबरोबर ज्या भरती अपडेट्स आहेत जिल्हा परिषद अंतर्गत विविध भरती अपडेट्स मिळवण्यासाठी, त्याचबरोबर study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.